नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत चमचमीत आणि झणझणीत असा अंडा मसाला. हा अंडा मसाला तुम्ही चपातीसोबत, नानसोबत आणि भातासोबतही खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, 1 इंच आलं आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये वाटून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आहे. आता इथे मी 4 अंडी घेतली आहेत आणि त्याला असे उभे काप देऊन घेतले आहेत. इथे एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण त्या थोडासा मसाला घालून घेऊया आणि हे कट केलेले अंडे त्यामध्ये फ्राय करून घेऊया. अंडी एका बाजूने फ्राय झाल्यानंतर आता ती पलटून दुसऱ्या बाजूलाही आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूला उलटून पलटून आपल्याला ही अंडी चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. तर आता आपली अंडी फ्राय झाली आहेत तर ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊया आणि त्यामध्ये 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घालून घेऊयात. तर आता हे कांदे आपल्याला एकदम सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटं कांदे चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बनवलेली अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि तीही तेलावर चांगली परतून घेऊया. 2 मिनिटं पेस्ट चांगली परतून झाल्यावर त्यामध्ये एका टोमॅटोची मी प्युरी करून घेतली आहे, ती घालून पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर त्यामध्ये मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा लाल मिरचीची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, थोडा अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद घालून घेतली आहे. आता हे सगळे मसाले ग्रेव्हीबरोबर चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्ती करू शकता.
साधारण 2 मिनिटं आपल्याला हे मसाले ग्रेव्ही बरोबर चांगले शिजवून घ्यायचे आहेत. मसाले चांगले शिजवल्यानंतर आता त्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. आता ही ग्रेव्ही आपल्याला झाकण लावून 15 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. 15 मिनिटं ग्रेव्ही शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला तेल सुटायला लागलं आहे. आता ह्या स्टेजला आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि आणखी थोडा वेळ ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. अजून 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही चांगली शिजली आहे आणि आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेलही सुटलं आहे. आता एकदा चांगली परतून घेऊया आणि त्यामध्ये आपण फ्राय केलेले अंडे घालून घेऊया. तुम्हाला जर ग्रेव्ही अजून पातळ हवी असेल तर ह्या स्टेजला तुम्ही गरम पाणी घालून अजून ती थोडीशी पातळ करू शकता. त्यानंतरच आपल्याला अंडे घालायचे आहे. तर अंड घालून ग्रेव्ही आपल्याला 5-1 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे आणि पुन्हा अंडे ग्रेव्हीमध्ये एकदा परतून घ्यायचे आहेत. आता साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. तर आता त्याला वरून आपण कसुरी मेथी घालून घेऊया आणि पुन्हा एकदा परतून झाकण लावून ठेवून देऊया. मिनिटभर वाफरल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला अंडा मसाला मस्त तयार झाला आहे. आता गरमागरम सर्व करूया. असा हा अंडा मसाला तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.